कॅन्सर सारख्या भयानक रोगाला आमंत्रण देणाऱ्या कागदी चहाच्या कपावर बंदी घालण्याची मागणी दिनांक 24 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता सेनगाव तालुक्यातील नागशिनगी येथील रहिवासी असलेले शेतकरी नेते मारोती गीते यांनी तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. तसेच निवेदनाची दखल न घेतल्यास येत्या काळात आंदोलनाचा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. चहाच्या कागदी कपामुळे कॅन्सर सारखा भयानक रोग होण्याची शक्यता असल्यामुळे तत्काळ निवेदनाची दखल घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. maharashtra TV 24 साठी सिकंदर पठाण, सेनगाव.
नमस्कार, मी मारोती गीते. आज दिनांक 24/12/2024 रोजी आम्ही माननीय तहसीलदार साहेब सेनगाव यांना लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की कॅन्सरसारख्या आजारांना, कॅन्सरसारखे जे रोग होतात तसेच कागदी चहाच्या कपापासून, तर त्या कपावर तात्काळ बंदी घालण्यासाठी आम्ही आज लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. याचं कारण असं आहे, आरोग्य विभाग म्हणतो की गरम चहा या कागदी गिलासामध्ये भरल्यानंतर ते विरघळून त्याचं द्रव्य चहामध्ये येऊन त्याच्यापासून माणसाला कॅन्सरसारखा दुर्धर आजार होऊ शकतो. एवढा असताना सुद्धा याच्याकडं सरळ सरळ शासनाचं दुर्लक्ष आहे. त्यासाठी लवकरात लवकर आपण पावलं उचलून या कागदी कपावर, जे कागदी कप येतं चहाचे, फक्त चहाचे म्हणालो, चहाचे कप हे तात्काळ बंद घालण्यात यावे, जेणेकरून.